पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
साईकृपा कर्णदान अपंग सेवा संस्था यांच्या वतीने सन 2025चा सामाजिक पुरस्कार सोहळा संपन्न. मिरज वृत्त. सविस्तर वृत्त असे की साईकृपा कर्णदान अपंग सेवा संस्था ही दीनबंधू शिवाजीराव मोरे यांच्या संकल्पनेतून गेली 30 वर्ष सामाजिक उपक्रम राबवत आहेत. यामध्ये निराधार, अशिक्षित, ऊसतोड मजूर, झोपडपट्टीत राहणाऱ्या बालकांना शिक्षणाची आवड निर्माण करून देत आहे. शिक्षणाचे महत्त्व पटवून देत आहेत. 26 जानेवारी हा संस्थेचा वर्धापन दिन. याच दिवशी संस्थेच्या वतीने वर्धापन दिनाचं औचित्य साधून समाजातील सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, क्रीडा क्षेत्रातील मान्यवरांना पुरस्कार देऊन सन्मान केला जातो. आज आदर्श मंगल कार्यालय मिरज येथे भव्य असा पुरस्कार सोहळा संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून प्रतिभा पब्लिकेशनचे धर्मवीर पाटील, उद्घाटक तानाजीदादा सातपुते, डॉक्टर जयधवल भोमस, डॉक्टर सोमशेखर पाटील, उद्योजक विनायक यादव, धनंजय कदम, लक्ष्मण मोरे, संस्थेचे उपाध्यक्ष जहागीर जामदार, कोषाध्यक्ष रवींद्र काळे, संचालिका निर्मला मोरे इत्यादी उपस्थित होते. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
आणि उपस्थित बंधू भगिनींनो, सर्वांना माझे नमस्कार. सर्वांना आज 26 जानेवारीचा शुभेच्छाही आहे. दुग्ध शर्करा योग म्हणतात आजचा समारंभ आणि आपल्या देशाचा एक मोठा उत्सव. फार काही मी बोलत नाही, फक्त श्री शिवाजीराव मोरे त्यांचे संबंध मला वाटतं गेल्या एक 10 वर्षापासून आहेच. फक्त त्यांचं सहनशक्ती, चिकाटी आणि जिद्द आणि एक कायम हसतमुख ह्या गुणामुळे बहुतेक मी त्यांच्याबरोबर म्हणजे सहकार्य गेल्या वर्षा काही वर्षापासून सुरू आहे. तर असंच आम्हाला वेळ नसतो, तसं सामाजिक करणाऱ्या जर करत असतील तर त्यांच्याबरोबर राहणं हे आम्हाला बरं वाटतंय. त्यामुळे त्यांच्या कामासाठी मी परत पुढच्या कामासाठी असंच सुरू असू दे आणि त्यांना शुभेच्छा सांगून सर्व सत्कार मूर्तींच्या अभिनंदन सांगून माझं भाषण करतो.
नमस्कार आणि 76व्या प्रजासत्ताक दिनाच्या आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आजचा हा जो छानसा सोहळा सादर होतोय त्यामध्ये मला निमंत्रित करून मला ह्या कार्यक्रमाचा एक यात भाग घेण्याची संधी दिल्याबद्दल मी आयोजकांचे सर्वप्रथम मनपूर्वक आभार मानतो.
डॉक्टर सोमशेखरनी सांगितल्याप्रमाणे श्री शिवाजी मोरे, आता कोणीतरी म्हटलं की दीनबंधू श्री शिवाजीराव मोरे, तर खरंच हे सार्थ नाव आहे त्यांना. दीन दुबळ्यांसाठी काम करणारे, कुठलाही मान मरातब, हार तुरे कशाचीही अपेक्षा न करता, कुठल्याही पैशाची किंवा प्रतिष्ठेची कुठलीही अपेक्षा न ठेवता, न करता तळागाळातल्या लोकांच्यासाठी, दीन दुबळ्या लोकांच्यासाठी, भटक्या विमुक्त जाती जमिनी, भटक्या आणि विमुक्त जातीच्या मुलांसाठी शाळा चालवतात. आता शिक्षण देखील एक धंदा झालेला आहे आणि शिक्षण संस्था उभ्या करून भरपूर डोनेशन देऊन, मुलांना ॲडमिशन देऊन भरपूर पैसा कमावला जात असताना ते खिशात एकही दमडी नसताना मोरे साहेब आपलं सर्वस्व त्याग करून मुलांच्यासाठी शाळा चालवत आहेत. मी गेली 10 वर्ष मी आणि सोमशेखर बघतोय, कित्येक आरोग्य शिबिरं ते घेत होते, घेत आहेत, त्यामध्ये आम्ही भाग घेतलेला आहे. तर त्यांचं काम हे खरंच कौतुक करण्यासारखं आहे. अलीकडे अशी माणसं भेटायची खूप अवघड झालेलं आहे. आणि आज तुम्ही माझ्या भावाचा देखील सत्कार केला. माझा भाऊ शिरगुप्पीला असतो, तो सुद्धा खूप सामाजिक कार्य करतो. माझे वडील आता हयात नाही आहे, ते पण डॉक्टर होते, परंतु आपलं वैद्यकीय क्षेत्र सोडून त्यांनी खूप धार्मिक आणि सामाजिक कार्य केलं. त्यांचाच वारसा माझा भाऊ नेटाने पुढे चालवत आहे. आणि आपल्या हॉस्पिटलमध्ये तर 24 तास रात्रंदिवस सेवा देत आहे. त्याचबरोबर त्यांना कोरोना काळामध्ये आणि जेव्हा 2 वेळा नदीला पूर आलेला, आमचं गाव तसं खिद्रापूर, तर त्यावेळी त्यांनी खूप काम केलेलं आहे. त्याचा तुम्ही गौरव केल्याबद्दल त्याच्या वतीने मी तुम्हा सर्वांचे आभार मानतो. आणि पुन्हा एकदा श्रीयुत दीनबंधू शिवाजीराव मोरे यांचं कार्य पुढच्या वाटचालीस शुभेच्छा देतो आणि त्यांना उत्तम आरोग्य, सुख समाधान लाभू दे अशी ईश्वरचरणी प्रार्थना करून माझे 2 शब्द संपवतो.
मान्यवर Somashekar Patil sir, Roma sir आणि आमचे सकाळचे पाटील सर, विनायक यादव, सातपुते दादा व सर्व इथं जमलेले माझे पुरस्कृत. संस्था 8/11/1993 स्टार्ट केली, स्थापली. संस्थेचा उद्देश हाच, जे तळागाळ जो का नंद जे गांधी त्याशी घरी जाते तो दिसावा ते जाणावा, या म्हणीप्रमाणे संस्था स्थापन केली. संस्थेचे ध्येय धोरण काय? जे पालात राहतात, जे नोकर, जे शाळा सोडतात, तसंच निराधार महिला ज्या रस्त्यावर कुडकुडत असतात, त्यांना कोणी नसतं, त्यांच्यासाठी वृद्धाश्रम स्थापन केलं. हे करत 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 असताना मला सपोर्ट देणारे दोन्ही बाजूंना डॉक्टर भोमा सर आणि सोमशेखर पाटील सर, तसेच आमचे माधवजी कुलकर्णी सर. मी कधीच पाठीमागं वळून बघितलं नाही. हे करत असताना दोन्ही मुलं माझे वारले. एक महिना हा कार्यक्रम राबवतोय आपण. आमचा उपाध्यक्ष आजच्या तयारीत आहे, आमच्या कायमच सचिव होते. संस्थेचं वजन उचलणार कोण? स्वतः मी आजारी असताना एक महिना हा कार्यक्रम राबवला. आज तो कार्यक्रम सक्सेसफुल झाला. एवढं बोलून मी माझा जय जय महाराष्ट्र.
फक्त आम्ही समाजासमोर येतो ते फक्त वर्षातनं एकदाच येतो आमचा वर्धापन दिनानिमित्त. इतर दिवशी आम्ही पाठीमागे राहूनच कार्य करत असतो. आत्ता जे आपल्या वक्त्यांनी एक सांगितलं की एवढी तळागाळातली लोकं आहेत, एवढे पुरस्कार देते, तर ते कार्य जे करतात ते त्यांना माहीत नाही की आपलं हे पुरस्कार प्राप्त कार्य आहे. त्यांना माहीत नसतं, ते करत असतात. आम्ही त्यांच्या घरी गेल्यानंतर सांगितलं, त्यांना कळतं की हे आपलं काम आहे, पुरस्कार देण्यासारखं काम आहे, त्यांना नंतर कळतं. त्यामुळे ते एवढे आनंदित होतात, त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून आम्हाला दोघांना पण, आमच्या सगळ्या कमिटी मेंबरना पण आनंद होतो. तर हे खरोखर त्यांना माहीत नाही की ते काम करतायत आणि हे पुरस्काराचं काम आहे, आपण करतोय, हे चांगलं काम आहे. ते रुटीनली करत असतात ते काम. जे मोठे मोठे लोक असतात ते पुरस्कारासाठी करत असतात कदाचित, पण त्यांना माहीत नसतं की आपण एवढे काम करतोय, दिवस रात्र काम करत असतोय. एक त्यांना स्वतःला गरजा असतात, त्या गरजा सोडून दुसऱ्याच्या गरजा सोडवायच्या मागे लागलेले असतात. त्यामुळे त्यांना शोधून काढावं लागते समाजातनं असं आणि त्यांना पुरस्कार देऊन गौरव करण्यात येत आहे. तर त्या आता पुरस्कार प्राप्त सगळ्या मेंबरांना मी त्यांचं अभिनंदन करतो, स्वागत करतो. आणि आजच्या प्रमुख पाहुणे माननीय धर्मवीर पाटील साहेब, तानाजी सातपुते दादा, आमचे Bhuma sir, Somshekhar sir, madam Bhuma Somshekhar madam यांचं मी सर्वांचा आभार मानतो. तसेच प्रमुख उपस्थिती आपली विनायकजी यादव साहेब, DK Kadam आलेत का? आले हा?
आमचे बाळू शिंदे एक आलेले आहेत. जोगदंड साहेब आलेत का? जरी फार मोलाची मदत होती संस्थेला. छोटी छोटी कार्य असतात, ही छोटी छोटी लोक आम्हाला एवढी मदत करत असतात की त्यांचा आम्ही म्हणजे आम्ही त्यांना खाली बसवलं हे सुद्धा त्यांच्या लक्षात येत नाही. ते करत असतात काम आमच्यासाठी. सर्वांचं मी मोरे साहेब आलेत आणि प्राध्यापक लक्ष्मण मोरे, दिनेश मोरे साहेब, या सर्वांचं मी, विनोद कदम साहेब आलेत का? कोलप साहेब एक आलेले आहेत. ती पडद्या नेहमी मदत करत असतात. आम्ही उभं राहत, आज आम्ही इथं उभं राहतोय, कदाचित ती न आलेली लोकांच्या मुळेच आम्ही इथं उभं आहोत. आले तरी त्यांचं आम्हाला स्वागत करावंच लागेल. लोरकर साहेब, तुमचंही स्वागत आहे. <laughs> आणि आमच्या व्यासपीठावर समोरील सर्वांचं मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं स्वागत करतो. असंच आपला पाठिंबा आणि असंच आपली सामर्थ्याची थाप आमच्या पाठीवर असावी आणि आम्ही कार्य करत राहू. मोरे साहेबांच्या कार्याच्या बद्दल तर आता सर्वच लोक बोलले, तर खरोखरच असं आहे की त्या लोकांचं कार्य करताना त्या लोकांना आधार कार्ड नाही, पॅन कार्ड नाही, अशी अवस्था त्या लोकांची असते. सरकार सुद्धा त्यांच्यासाठी काही करू शकणार नाही अशी त्या लोकांची अवस्था. त्या लोकांच्यासाठी, त्या मुलांच्यासाठी शाळा चालवणं साधी गोष्ट नाहीये. तर मी आज या मंचाच्या माध्यमातून किंवा या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपले कदाचित भावी आमदार तानाजी दादा असतील आणि ते व्हावेत अशी मी ईश्वरचरणी प्रार्थनाच करतो. आणि त्यांना मी सांगतो, आपल्या राज्यात फिरते शौचालय होते पण फिरती शाळा का होऊ शकत नाही? त्यासाठी त्यांनी झगडावं, फिरती शाळा काढावी की अशा लोकांच्यासाठी. रस्त्यावर कोण दिसला तर त्याला 1-2 तास तरी त्याला शिकवलं जावं. त्याचा आधार कार्ड, पॅन कार्ड नंतर बघू, त्याचं ऍडमिशन नंतर बघू, पण त्याला किती लिहायला वाचायला येतंय हे पहिलं बघितलं पाहिजे. जिथं पाहिजे तिथं ती गाडी गेली पाहिजे फिरती शाळा. तिथं तासभर थांबून त्याच्यावर शिक्षक एखादा काय असेल त्याचं डिजिटल पद्धतीनं त्याला सगळा अभ्यास त्या डिजिटलवर स्क्रीनवर त्याला बघायला मिळावा. तो काय देशाची अवस्था किंवा आपल्या महाराष्ट्राचं भूगोल हे सगळं त्याला कळावं. नाही तर ते काय करते, जाऊन त्या कुठल्या तरी देवळात जाऊन भीक मागते, ह्याच्याशिवाय त्याला काहीच येत नाही. आई वडील मजुरीवर गेलेले असतात, दिवसभर ह्यो घरात एकटा झोपडीत असतोय, दुसरं काय करायचं कोणतरी सांगतोय मग भीक मागत त्या देवळाजवळ बसलेले असतात लोक. यांच्यासाठी आपल्याला प्रत्येक महाराष्ट्रात झुग्गी आहेत, झुग्गी झोपडे आहेत, तिथं जाऊन फिरती शाळा तिथं त्यांना लावली पाहिजे, तिथं त्यांना सक्तीनं बसवलं पाहिजे त्या मुलांना. आधार कार्ड, पॅन कार्ड शिवाय कोण शाळेत घ्यायला तयार नाही. त्या मुलांचं ऍडमिशन करायला सुद्धा आम्हाला जमत नाही, एवढा अवस्था बेकार होती. त्यामुळे हे आधार कार्ड, पॅन कार्ड मुलांच्यासाठी कंपल्सरी न करता त्यांना शिक्षणाची गरज आहे, त्यांना पहिलं शिक्षण दिलं पाहिजे. हे शासनाने यासाठी काहीतरी केलं पाहिजे. दादा लक्षात आहे, एवढं बोलून मी माझे